नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील काही भागांमध्ये मोठा जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवलेली आहे. संपूर्ण आढावा आपण घेणार आहोत की हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये व कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये सर्वाधिक पाऊस हा उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच न खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज आपल्याला दुपारनंतर झालेला हा पाहायला मिळेल. त्यासोबत मित्रांनो, आज दुपारनंतर विदर्भात पावसाचा जोर हा वाढणार आहे. या दरम्यान अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस झालेला हा आज आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळणार आहे. तसेच आज होणाऱ्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे प्रमाण देखील राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच मराठवाड्यात जर पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आज दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान आपल्याला भाग बदलत पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, कोकणपट्टीत देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आज आपल्याला दुपारनंतर व रात्री झालेला हा पाहायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. तसेच नगर, सोलापूर या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज दुपारनंतर व रात्रीस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.